नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनाला आणि सोबतच तुळशीबागमध्ये सुद्धा. तर काल रविवार होता, त्यामुळे एवढी प्रचंड गर्दी होती. जर तुम्हाला कधी गौरी गणपतीची शॉपिंग करायची असेल तर मी तर सजेस्ट करेल की अजिबात सॅटर्डे संडे जाऊ नका, कारण की शॉपिंग करण्यापेक्षा ना गर्दीतच एवढा टाईम वेस्ट होतो की अजिबात काहीही घेतलं जात नाही. म्हणजेच ह्या सगळ्यापेक्षा ट्राफिक आणि तुळशीबागमधली एवढी प्रचंड गर्दी की चालण्यापेक्षा डायरेक्टली ॲटोमॅटिकली आपण लोटले जात होतो, असं काहीसं होतं. आणि ह्यावर्षी ना छान असं गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी पद्मनाभ स्वामी मंदिराचं म्हणजेच केरळमधलं याचा छान असा देखावा तयार करतायत. तर त्याचंसुद्धा ऑलमोस्ट काम होण्यात आलेलं आहे, म्हणजे अजूनही 15-20 दिवस आहेत, तर छान असं अजून काम तयार होईल. तर बाहेरूनच एवढी गर्दी होती आणि मध्ये तर विचारू नका, अक्षरशः म्हणजे 100 रुपये तात्काळ दर्शनासाठी सुद्धा खूप मोठी अशी लाईन होती. त्यामुळे मग बाहेरूनच दर्शन घेतलं. अगदी व्हिडिओ शूट करायलासुद्धा अजिबात व्यवस्थित मिळत नव्हतं, कारण की दुकानांपेक्षा माणसं जास्त झाली होती. म्हणजेच त्यातली ही रोडवरची गर्दी म्हणजेच बापरे बाप, म्हणजे नेमकं ना काय होत होतं काहीच कळत नव्हतं, एवढी सारी गर्दी होती. इथं बघू शकता तुम्ही, म्हणजेच पुढे जाऊनसुद्धा तुम्हाला दाखवेल की किती छान असं मंदिराचा देखावा चालू आहे. आणि ही इथली ह्या मंदिरातली मूर्ती मग गणपती ज्यावेळेस बसतात गणेश चतुर्थीच्या दिवशी, तर त्यावेळेस मग ती मूर्ती दगडूशेठ बाप्पांची तिथं ठेवली जाते. तर ह्या साईडला तरी कमी गर्दी होती, म्हणजेच मेन रोडवरती, पण जिथून म्हणजेच बॅक साईडने जी तुळशीबाग आहे म्हणजेच काका हलवाईच्या इथून, तर तिकडनं तर स्टार्टिंगपासूनच म्हणजे फुलवाले वगैरे असतात, तर तिथूनच प्रचंड गर्दी होती, इतकी की खूपच म्हणजे चालतासुद्धा येत नव्हतं. लिटरली लोकं शॉपिंगसाठी येत होते का फक्त फिरायला येत होते हेच कळत नव्हतं. म्हणजेच I think so ज्यांना जे घ्यायचं असेल ते पर्टिक्युलर त्या दुकानामध्ये घुसून, कारण की जर तुम्ही नवीन बघण्यासाठी तुळशीबाग जर येत असाल तर मी तरी सजेस्ट करेल की सॅटर्डे संडे तर अजिबातच येऊ नका. इथे बघू शकता फक्त इथे थोडंसं जे आहे ना थोडंसं खाली होतं आणि त्याच्यानंतर खूप सारी गर्दी होती. आणि हे बघा इथं ना हे दुर्गा नॉवेल्टी असं म्हणून आहे, तर इथं जर तुम्हाला गौरी गणपतीसाठी दागिने वगैरे घ्यायचे असतील ना तर ते सुद्धा खूप छान छान मिळतात. आणि मध्ये सुद्धा तुळशीबागेमध्ये सुद्धा इतके प्रचंड छान छान दागिने वेगवेगळ्या प्रकारचे किंवा मग संपूर्ण एक असं कार्डमध्ये पॅकिंग वगैरे केलेलं एक संपूर्ण सेटअपमध्ये सुद्धा आहेत. एवढी सारी गर्दी म्हणजेच अशी गर्दी ना गणपती ज्यावेळेस बसतात तर त्यावेळेस गणपती बघण्यासाठी सुद्धा एवढी गर्दी होत नाही, तर तेवढी गर्दी ही आज म्हणजेच रविवारच्या दिवशी तुळशीबागेमध्ये झाली होती. म्हणजे जर तुम्ही फर्स्ट टाईम येत असाल ना, तर अजिबातच येऊ नका, कारण की तुम्हाला काहीही कळणार नाही की कुठून काय शॉपिंग करायचं, इतकी सारी गर्दी असते. पण हां, जर तुम्ही नेहमी येत असाल आणि तुम्हाला सगळं माहिती की कुठे काय मिळतं, कुठं छान मिळतं, तर तुम्ही त्या पर्टिक्युलर दुकानामध्ये जाऊन शॉपिंग करू शकतात. तर एवढी सारी गर्दी तर मी फर्स्ट टाईमच पाहिली. म्हणजेच बऱ्याचदा तुळशीबागेमध्ये जाते, पण एवढी गर्दी मी कधीही बघितलेली नव्हती. तरी इथनं ना मध्ये ज्या वेळेस आपण एंटर करतो ना, तर स्टार्टिंगलाच आपल्याला हे असे टॉपचे वगैरे दुकानं दिसतात. आणि त्यानंतर मग जे आपण लेफ्ट हँड साईडला जर गेलो ना, तर इथं बघू शकता तुम्ही संपूर्ण जे गौरी गणपतीसाठी दागिने वगैरे असतात, तर त्याचे सगळे शॉप्स आहेत. आणि एरवी ना एवढ्या प्रकारचे दागिने नसतात जेवढ्या प्रकारचे दागिने आत्ता म्हणजेच गौरी गणपतीमध्ये येतात. तर इथं बघू शकता तुम्ही, हे जे मी सांगितलं होतं ना तुम्हाला की सेट, तर हे 500 700 अशा टाईपचे हे सेट होते. म्हणजेच तुम्ही एका सेट घेतला की सगळं काही त्यामध्ये येऊन जाईल आणि गौरी छान छान दिसतील. तर इथं बघू शकता, किंवा मग एक पर्टिक्युलर एक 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 प्रकारचे जरी घेतले तरी ते तसेसुद्धा आपण घेऊ शकता. तरी ते ना संपूर्ण डायरेक्ट म्हणजेच वेगवेगळ्या अगदी छान छान आणि आपल्यालासुद्धा घालण्यासाठी खूप छान आहेत. फक्त एवढं आहे की कुठलं छान दिसेल कुठलं नाही हे आपल्याला कळायला हवं, मग तर एकदम मस्तच. अगदी कमरपट्टेसुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचे आणि इतके सुंदर सुंदर होते. खरं तर प्राईस सांगायची होती व्हिडिओमध्ये, पण गर्दीच इतकी होती की एक्सपेक्टेडसुद्धा केलं नव्हतं की एवढी सारी गर्दी असेल. कारण की दिवाळीच्या वेळेससुद्धा मी एक व्हिडिओ शूट केला होता, तर त्यावेळेससुद्धा एवढी गर्दी नव्हती जेवढी आता आहे. तर इथं ना म्हणजेच एक सॅम्पल म्हणून सुद्धा गौरीला छान असं सजवलेलं, दागिने घातलेले, साडी सगळं असं छान छान नटवलेलं सुद्धा होतं. आणि इथून इथं तुम्ही बघू शकता ह्या साईडला म्हणजेच डाव्या लेफ्ट हँड साईडला ना संपूर्ण असे हेच आहेत की दागिन्यांचे वगैरे शॉप, की जे की तुम्हाला इझिली बघायला मिळतात. म्हणजेच फक्त एक पर्टिक्युलर. आणि जर पुढे गेलात ना तर श्रीरामाचं मंदिर आहे, तर तिथून मधल्या साईडला आणि इथंसुद्धा तुम्ही बघू शकता हे आता नवीनच शॉप आलेले आहेत की गौरी गणपतीसाठी वगैरे त्यांनी छान छान असे संपूर्ण मुखवटे किंवा पूर्ण बॉडी जी असते तर तीसुद्धा इथे अवेलेबल होती. आणि त्यांना सगळं म्हणजेच रेडीमेड एक छान असं ते संपूर्ण त्यांची फॅमिली वगैरे असं छान छान तयार करून वगैरे दाखवलेलं होतं. तर असं संपूर्ण जे आहे तर तुम्ही ज्या प्रकारे म्हणजेच कुठल्या प्रकारचे घेताय त्याच्यानुसार त्यांची रेंज असावी. इथं खूप जास्त गर्दी असल्यामुळे मी चौकशी केली नाही, पण इथं बघू शकता की ते छान असं गौरींना सजवलेलं आहे. अगदी साडी वगैरे सगळं साखळ्या म्हणजेच लिटरली ज्या पायामध्ये कडे वगैरे साखळ्यां टाईप असतात ना, तर ते सुद्धा खूप छान छान असे आलेले आहेत तुळशीबागमध्ये. फक्त तुम्ही सॅटर्डे संडे जाऊ नका, जर इथं अदर डेजला तुम्ही गेलात ना तर खूप छान अशी शॉपिंग आणि इवन म्हणजेच रेटसुद्धा ते थोडेफार कमी करतात.
आणि तुळशीबागमध्ये जात असाल ना तर 3-4 ठिकाणी सेम गोष्टीचा रेट बघा आणि मग त्यानुसार जर घेतलं ना तर अगदी छान असं पडतं, म्हणजे खूप स्वस्तसुद्धा मिळतं. नाहीतर मग या गर्दीमध्ये काय होतं की आपण एखाद्या ठिकाणी आवडलं तर तिथंच घेतो, असं वाटतं की पुढे मिळेल की नाही, पण त्या सेम सेम सगळीकडे ते सेम ज्वेलरी असते. तर इथं तुम्ही बघू शकता, ज्या गर्दीबद्दल मी तुम्हाला सांगते मगाचपासनं, ती गर्दी इथं क्लिअर कट तुम्हाला दिसून येते, म्हणजेच एवढी की बसच. आणि इकडच्या साईडला ना, म्हणजेच मधल्या साईडला खूप सारे शॉप्स आहेत की जिथं तुम्हाला गौरी गणपतीची संपूर्ण शॉपिंग एकाच ठिकाणी मिळून जाईल. पण ते थोडंसं कॉस्टलीसुद्धा मिळतं, कारण आपण जर ज्वेलरीच्या शॉपमधून ज्वेलरी घेतली, असं वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळं घेतलं तर अगदी छान असं मिळतं. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत गणपती डेकोरेशनसाठी वगैरे तर त्यासुद्धा अजून आलेल्याच आहेत, पण एवढं जास्त प्रमाण नाही आहे. आणखी अजून नेक्स्ट वीकमध्ये तरी संपूर्ण जे शॉप्स आहेत तर ते गणपती डेकोरेशनचे वगैरे येतीलच. आणि तुळशीबागचा गणपती जो आहे, गणपती बाप्पा, तर हे म्हणजेच जे बसतात तिथं, तर त्याच्यासाठी सुद्धा वरतून सगळं पत्र्यांचं शेड वगैरे करायचं चालू आहे. तर हेच गणपती बाप्पांना बसवलं जातं, म्हणजेच तुळशीबागचे स्पेशल बाप्पा असतात. तर ज्यावेळेस गणपतीचं सीझन चालू असतं तर त्यावेळेस हे सगळे दुकानं अगदी 10 दिवस बंदच असतात. तर फायनली एका शॉपमध्ये जिथं घ्यायचं होतं तिथंच गेलोत आणि इथं ना गाऊन वगैरे बघितले तर खूप सगळे गाऊन वेगवेगळ्या प्रकारचे होते, रेटसुद्धा वेगवेगळे होते. आणि सध्या ना आता आपण म्हणजे जसं क्वालिटीचं घेतो तर तसंच मिळतं. तर इथं बघू शकता खूप छान छान असे गाऊन वगैरे आलेले आहेत. जर म्हणजेच या व्यतिरिक्त शॉपिंग करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकतात. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही सॅटर्डे संडे म्हणजे संडेच्या दिवसचा तुळशीबागचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.